अ, आत्ताच उद्धव साहेबांची मी भेट घेतली. त्यांनी मला बोलवलं होतं आज. अ, त्यांना आमचे बोलणं झालेलं आहे. माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत. त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि अ, त्याची अ, म्हणजे अ, काही आहेत प्रश्न, त्याची समस्या अजून आहेतच. त्याची अपेक्षा करते की ते अ, मला लवकरात लवकर उत्तर देतील. त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे ते.
नाही तेजस्वी मॅम, असं म्हटलं जात होतं की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार, यात किती तथ्य आहे?
अजून असं काही अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही मी ठाकरे सा साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही आहे.
नाही, पण तेजस्वी मॅम, तुम्ही असं म्हणतात की मी अजून निर्णय घेतलेला नाही, पण तुम्हाला भाजपकडून पक्षप्रवेशासंदर्भात काही ऑफर्स आहेत का?
नाही, ते मी नाही सांगू शकत. पण अ, एवढंच आहे.
नाही पण अ, मी पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं, एवढे दिवस बोलवलं नाही, ती
हिंदीत पण करो.
अ, नाही, मी पत्र हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं.
नाराजी होती का? चर्चेला वेळ देत नाही आणि
मला असं वाटलं की खालच्या लेव्हलला हे सगळं सॉर्ट आउट होईल, पण जे झालं नाही त्यामुळे इथे यावं लागलं.
वहिनी भेटतात नॉर्मली नाराज महिला पदाधिकारी, तर वहिनी
नाही तेजस्वी मॅम, असं म्हटलं जात होतं की विधानसभा निवडणुकी वेळेसच अं, या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती, तुम्ही स्वतः इच्छुक होतात विधानसभा निवडणूक लढ- लढवण्यासंदर्भात.
नाही, असं काही नाही आहे. एवढं सांगेन.
अ, मैम, हिंदी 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 में,
वहिनी वहिनी तुम्हाला न भेटत्या निघून गेल्या.
नाही, नाही.
ताई ताई ताई
हिंदी हिंदी हिंदी, ओ ओ ताई, हिंदीत करो, हिंदी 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 करो, हिंदी. अ, हिंदी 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 में जानना चाहेंगे, आज आप उद्धव ठाकरे से मिले, आपकी क्या बातचीत क्या बातचीत हुई?
वहिनी तुम्हाला न भेटत्या निघून गेल्या, तुमच्या चर्चा वहिनींनी करणं अपेक्षित होतं. एक मिनिट,
पदाचा राजीनामा आपण मागे घेतला आहे का? नाराजी त्याबद्दल
मी म्हटलं अजूनही अजून मी त्याच्यावरती विचार करेन आणि सांगेन. अ, अजून अ, मी जे अ, माझे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्या उत्तराची वाट बघत आहे.
नाही, पण नाही नाही पण तेजस्वी मॅम, मॅम, स्थानिक स्तरावर तुमची काय नाराजी आहे जी तुम्ही पत्रात म्हटलेली आहे?
मी म्हटलं ना, वाट बघते आणि मग नंतर मी निर्णय देईन. ते पत्रात मी सांगितलेलं आहे आणि उद्धव साहेबांशी मी चर्चा केलेली आहे त्याबद्दल.
नाही, कोणाविषयी तुमचा आक्षेप आहे आहे स्थानिक स्तरावर?
अ, ते मी साहेबांना सांगितलेलं आहे काय आहे ते.
अ, मैम, क्या कहेंगे आप अभी उद्धव ठाकरे से मिले, आपकी क्या आगे की भूमिका रहेगी, क्या पूरा विषय है चर्चा?
हाँ, मैंने अ, सा मैंने साहब से बात की है और जो नाराज़गी थी वो उनको बताई है. यही अपेक्षा है कि वो न्याय मिले और अ, जो डिसीजन है वो उसका मैं डिसीजन जल्दी से जल्दी लूँ.
ऐसे ऐसा मालूम पड़ रहा है कि दहीसर का जो एक व्हाट्सएप ग्रुप है वहाँ पे आपको कुछ पोक किया गया था, उसके बाद ये पूरा वो सिलसिला वो चालू हुआ.
वो मैंने सब अ, उद्धव साहब से बात किया है, अभी नहीं बोलना चाहूँगी. उनका उनका फैसले का मैं इंतज़ार करूँगी.
आज नाराजी दूर झाली आहे का तुमची सगळ्या ह्याच्यावर?
हां, समजेल लवकरच.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.